नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन. GR मध्ये सुधारणा करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र सादर. या संदर्भामध्ये बातमी असून बातमीचे शीर्षक आहे ओल्ड पेन्शन स्कीम. शासन निर्णयामध्ये सुधारणा करून जुनी पेन्शन लागू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र सादर. चला तर पाहूया समोरील माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात परिपत्रक सादर. जुन्या पेन्शन योजनेत सुधारणा करण्यासाठी परिपत्रक सादर. कोणते पत्रक सादर केले आहे? कोणी परिपत्रक सादर केले आहे? कोणाला सादर केले आहे? वरील सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. चला तर मग करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमाने खालील प्रमाणे स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका, कारण ही अत्यंत कामाची आणि महत्त्वाची बातमी असल्यामुळे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. Old pension scheme letter submitted to Chief Minister regarding implementation the old pension scheme by the amending government decision. शासन निर्णयामध्ये सुधारणा करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत निवेदन पत्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना विधान परिषद सदस्य माननीय सत्यजित तांबे यांच्याकडून सादर करण्यात आले आहे. सदरच्या निवेदन पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की शासन निर्णयामध्ये सुधारणा करून अनुकंपा धारकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. अनुकंपा पेन्शन संघर्ष समितीच्या सदस्याकडून प्राप्त निवेदनानुसार सदर निवेदन पत्र सादर करण्यात आले आहे. दिनांक 1/11/2000 पूर्वी पदभरती अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या प्रकरणामध्ये राज्य शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू झालेले अधिकारी व कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर ओल्ड पेन्शन स्कीम लागू करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार अनुकंपा धोरणावर नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू नसेल तर नमूद करण्यात आले आहेत आणि त्यामुळे तर सदर शासन निर्णयामध्ये सुधारणा करून अनुकंपा तत्वावर नियुक्ती करणा केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी या पत्रात केली आहे. ज्या उमेदवाराचे अनुकंपा प्रतीक्षा यादीमध्ये दिनांक 1/11/2000 पूर्वी नाव होते, परंतु त्यांची नियुक्ती ही 1/11/2005 नंतर झाली, अशा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ अनुज्ञेय पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. करिता हे सत्यजित तांबे, महाराष्ट्र राज्य विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांनी हे सादर केलेलं आहे मुख्यमंत्र्यांना आणि ही मागणी केलेली आहे. करिता मित्रांनो, आपल्या माहितीस्तव हा video active education YouTube channel viral करत आहे. धन्यवाद. Thank you very much.